शहरातील लोकांना मॉलमधून किंवा दुकानातून तांदूळ विकत आणून खाणे हे माहीत असते, पण बऱ्याच लोकांना हा तांदूळ कुठून येतो, याची शेतामध्ये कशी लावण केली जाते किंवा रोप लावण कशी केली जाते किंवा भात कसा तयार होतो याची माहिती नसते. म्हणून आम्ही या व्हिडिओद्वारा ही माहिती देत आहोत. आणि खरंच खूप कष्ट या लोकांना करावे लागतात, तेव्हा कुठे आपल्याला आपण जो रोज नेहमी भात खातो तो तांदूळ आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. तर त्यासाठी किती कष्ट करावे लागतात किंवा काय काय करावं लागतं ही माहिती आम्ही आपल्याला ह्या व्हिडिओद्वारा देत आहोत.
माझं नाव सदाशिव गणपती पाटील.
हां, तुम्ही हे आता काय करायला लागलाय ही सगळे लोक?
हे आता रोप तरवा काढायला लावलो भाताचा.
तरवा केलेला काढायला लागलाय काय?
हा, केलेला काढायला लावलो.
बरं, आणि रोप लावणार कधी आता हे?
आता रोप आता लावणार लागली परत.
लागली. कुठं लावणार?
लगेच. ते आता होती चिखल करायचं चालू आहे त्यात.
हां, हे लावलेलं रोप आहे काय?
हे लावलंय काल, हे काल लावलं.
त्या दिवशी अशी मशीननं चिखली करतात काय?
हा, मशीन चिखल. आता बैल पहिल्यासारखी कोणाला नाही, बैलांना बंद झाली सर्व.
बरं बरं.
त्यामुळं माणसं आता मशीनच रोप करायला.
बरं, हे बघा, भाताची पेरणी आणि रोप लावणी ह्यात काय फरक आहे?
भात लावल्यापेक्षा रोप लावलेलं म्हणजे हे होते.
नाही, का लावायचं खरं? पेरणीच्या ऐवजी रोप लावल्याला फायदा काय?
फायदा म्हणजे तुमचं तण कमी तण कमी पडते.
तण कमी उगवतात. रान कमी, तण कमी उगवतात.
उगवण उगवण व्यवस्थित एकसारखे रोप राहते.
बरं बरं बरं.
ते एकदा लावलं की मोठं मोठं बांगलं तरी नाही बांगलं तरी सुद्धा चालते. पाणी सतत असते ना पावसाळ्याला 4 महिने.
होय काय?
त्यामुळं पाणी
आणि असं शेतात भात म्हणजे पाणी तुंबवूनच लावावं लागतं काय?
पाणी तुंबवूनच लावावं लागतं.
म्हणजे चिखल करून मग लावायचं?
चिखल करून लावायचं. चिखल करून लावल्याचा फायदा म्हणजे त्यांच्या भाताला काय म्हणजे रोगराई जास्त प्रमाण होत तण कमी होते, तर तणाचं प्रमाण कमी होतं.
होत नाही आणि तण कमी पावसाळ्यात आपण खेड्यात गेलो की सगळीकडं जिकडं पाहेल तिकडं भाताची रोप लावण करताना आपल्याला लोकं दिसतात. असंच आम्ही एका शेताजवळ थांबलो आणि पाहतो तर आम्ही तिथं एका पॉवर टिलरनं नांगरट चाललेली होती. आम्ही तिथं त्या शेतात थांबलो आणि आम्ही तिथल्या शेतकऱ्यांना विचारल्यावर आम्हाला समजलं की पूर्वी बैलजोडीचा वापर करून ही नांगरट किंवा चिखलणी केली जायची. आता पॉवर टिलर आल्यामुळं हे काम सोपं झालं आहे.
किरण सदाशिव पाटील.
हां.
ते पहिला मी बैलाने करतो, बैल मिळत नाही, त्यामुळे ट्रॅक्टरनं करतो. या मशीन
पॉवर
नाही, पण ह्याचा फायदा काय?
बैल भाताला लवकर होतोय, बैलापेक्षा लवकर होतोय.
नाही, लवकर होत आहे. हां, म्हणजे बैलाच्या ऐवजी जलद होते.
जलद होते.
आणि तुम्ही काय शेत तयार कसं करता हे?
हा. हे पहिल्यांदा ट्रॅक्टरनं नांगरल्यानंतर ट्रॅक्टरनं नांगरून शेत तयार करून नंतर पाणी सोडून खलखल गुट्टा तयार करायचा.
हां
आणि ट्रॅक्टरच्या ह्या ट्रॅक्टरच्या पॉवर टिलरमुळे लवकर होती शेती, चिखल लवकर होतो.
हां आणि हां बरं. आणि हा चिखल ते तयार केल्यानंतर मग रोप लावता काय?
तर नंतर रोप लावायचं तयार केलेलं असते, एक महिन्यापूर्वी तयार केलेलं असते.
आधी रोप केलेलं असते, तयार रोप केलेलं असते. हां
भाताचं बियाणं टाकून तयार केलेलं असते, वाफे तयार करून.
बरं. रोप तयार करणं आणि पेरणं ह्यात काय फरक आहे? पेरणीमुळं काय होतं आणि रोप
पेरणीमुळं माणसं भांगलण्याची माणसं जास्त लागतात आणि गुट्टा चिखल गुट्टा करून लावल्यामुळं भांगलणीचे तणाचं प्रमाण कमी येते.
हां, तण कमी उगवत आहे, तण कमी उगवत. तुमचं नाव काय?
दत्तात्रय गणपती पाटील, कोपार्डे.
गाव कुठलं? बरोबर.
कोणली सांगाय पाहिजे कोणलीचं
त्याला
नाही, हां, हे कोनोलीच्या हद्दीत गाव,
हा कोणली कोणली
कोणून
कोनोलीच्या हद्दीत गाव आहे.
हा
हां, तर काय माहीत आहे का, बऱ्याच लोकांना हे माहीत नाही आहे की भात कसं तयार होतं आहे किंवा रोप कसं लावलं जातं आहे. तर त्यासाठी आम्ही हे आमच्या चॅनलतर्फे आम्ही हा तुमचा व्हिडिओ तयार करायला लागलो आहे. तर लोकांना माहीत होईल की आता किती सुधारणा झाली शेतीत, म्हणजे पूर्वी.
बरं बरं ठीक आहे.
नाही, पहिले बैलापेक्षा वेळ लागायचा, बैलांना लवकर शेती व्हायची नाही. आता या आधुनिक आल्यामुळं लवकर शेती लवकर चिखल लवकर होतोय.
हां, आणि बरेचसे शेतकरी आता मशिनरीचा उपयोग करायला लागले.
हा मशिनरी मशिनरी.
चला,
बैल मिळत नाहीत ना आता, बैल कुठं मिळतात आता, बैल मिळत नाहीत.
तुम्ही आमच्या चॅनलला व्हिडिओ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you.
Okay okay okay.
भाताची रोप लावण करण्यापूर्वी एक महिना भाताची रोपे तयार केली जातात. त्यासाठी एक असा छोटासा वाफा तयार केला जातो, त्याला गादी वाफा म्हणतात. आणि यावर भात पेरून त्याची रोपं तयार केली जातात. आणि ही रोपं साधारण एक महिन्याची झाल्यानंतर ती संपूर्ण तिथून काढून चिखलणी केलेल्या शेतात स्वतंत्र लावली जातात. तर आत्ता आपण समोर पाहत आहात ही भाताची रोपं आपल्याला दिसतील अशी एकत्र पेंड्या बांधून ठेवलेली आहेत. तर ही भाताची रोपं अशी पेंड्या बांधून ठेवलेली, नंतर ती शेतामध्ये आपण अशी दोन दोन सुट्टी करून ती लावायची असतात. तर ह्या ग्रामीण भागातल्या महिला आता भाताची ही रोपं काढून त्याच्या पेंड्या बांधायचं काम सुरू आहे, त्या करायला लागलेल्या आहेत. आणि नंतर हीच भाताची रोपं शेतामध्ये लावणी करणार आहेत. तर आपण अशा प्रकारे ही भाताची रोपं कशी तयार करतात ते पाहिलं, त्याशिवाय चिखलणी करतात ते पण आपण पाहिलं. आणि आता आपण भाताची रोप लावणी कशी करतात ते पाहणार आहोत. या ग्रामीण महिला आता रोप लावण करायला लागलेल्या आहेत. तर आपण पाहत आहोत असे दोन दोन रोपं घेऊन ती अशी खाली रोवली जातात आणि हे त्यांना संपूर्ण हे त्यांना प्रॅक्टिस झालेलं असतं. तर अशा त्या रोप लावण करतात आणि त्यानंतर मग ही भात ह्याची ही रोपं वाढल्यानंतर त्याला भात लागतं आणि मग नंतर आपण ते भात काढून त्याचे तांदूळ तयार करतात. तर अशा प्रकारे ही रोप लावणी कशी करतात हे आपण आता इथं पाहिलं. आपणही अशा प्रकारची भाताची रोप लावण करू शकता. तुमचं काय नाव?
सखुबाई तुकाराम पाटील कोपार्डे. सखुबाई तुकाराम पाटील कोपार्डे.
तुम्ही कोपाड्यावरून इथं रोप लावायसाठी आलाय सगळे का पाहुणे आहेत काय?
कोपाड्या 30 किलोमीटरवर आम्ही आलो.
पाहुणे आहेत काय?
नाही नाही, आमचे शेतच आहे, घेतलंय घेतलंय.
घेतलाय व्हय तुम्ही? हां हां, बरं बरं. अशा प्रकारे भात शेती कशी करतात ते आपण पाहिलं. सुरुवातीला शेत तयार झाल्यानंतर पॉवर टिलरने चिखलणी केली जाते आणि चिखलणी केल्यानंतर त्यामध्ये पाणी सोडतात आणि नंतर जी आपण तयार केलेली रोपे आहेत ती काढून त्याच्या पेंड्या बांधल्या जातात आणि त्या पेंड्या घेऊन त्यातील दोन दोन रोपे अशी ह्या शेतामध्ये खोवली जातात. प्रकारे प्रथम शेत तयार केल्यानंतर भातात त्या शेतामध्ये चिखलणी केली जाते. नंतर जी रोपे तयार केलेली असतात ती काढून ती रोपे शेतात लावली जातात आणि अशा प्रकारे हे आपण जे तांदूळ खातो ते अशा प्रकारे तयार होतात. शहरातील काही लोकांना तांदूळ कसे बनवतात किंवा कसे तयार होतात किंवा भात शेतामध्ये कसे तयार होते हे माहीत नसल्यामुळे आम्ही आपल्याला ह्या व्हिडिओद्वारा हे दाखवण्याचा प्रयत्न. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचं VSK Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करावा व इतरांनाही आमचा हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.